गोंदिया वाहतूक पोलिसांना मोबाईल इंटरसेप्टरचे बळ. गोंदिया शहर आणि परिसरातील वाहतूक नियमन अधिक प्रभावी करण्यासाठी वाहतूक पोलीस दलात अत्याधुनिक मोबाईल इंटरसेप्टर व्हेकल दाखल झाले आहे. या नवीन वाहनामुळे आता वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर त्वरित आणि पारदर्शक कारवाई करणे शक्य होणार आहे. या वाहनाच्या माध्यमातून हेल्मेट न वापरणे, सीट बेल्ट न लावणे, सिग्नल तोडणे अशा 8 प्रकारच्या महत्त्वाच्या वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर आता थेट ऑनलाईन कारवाई केली जाईल. हे तंत्रज्ञान वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर तत्काळ दंडात्मक प्रक्रिया सुरू करेल. गोंदिया पोलीस दलाला मिळालेल्या या आधुनिक साधनामुळे वाहतूक शिस्त पाळण्यास मदत होईल, अशी माहिती गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री गोरख भामरे यांनी दिली.
आपल्या गोंदिया पोलीस दलाला नुकतेच एक मोबाईल इंटरसेप्टर व्हेकल मिळालं आहे. ट्रॅफिकच्या नियमनासाठी हे याचा फार जास्त उपयोग होणार आहे. याच्यामध्ये जवळपास 8 टाईपचे व्हायलेशन्स, रोड ट्रॅफिक व्हायलेशन्स हे डिटेक्ट करतं आणि ते आपण डिटेक्ट करून त्यांना आपण ऑनलाईन जे आहे ती दंड त्यामध्ये करू शकतो. त्याच्यामध्ये ट्रिपल सीट असेल, विदाऊट हेल्मेट असेल, सीट बेल्ट लावून येणं असेल, ओव्हर स्पीडिंग असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारतील हे 8 टाईपचे व्हायलेशन्स डिटेक्ट करणार आहे. आणि याच्यामुळे आपल्याला गोंदिया सिटी तसेच गोंदिया जिल्ह्यामधील जे काही ट्रॅफिकच्या समस्या असलेलं ठिकाण आहे त्या ठिकाणी याचा आपल्याला योग्य वापर करता येणार आहे.
सर, सध्याच्या घडीला किती वाहनं उपलब्ध झाले, भविष्यात अजून किती होतील?
सध्या आपल्याला गोंदिया जिल्हा पोलीस दलामध्ये याचे आपल्याकडे एक वाहन आहे आणि आपले जे महामार्ग पोलीस आहे त्यांच्याकडे सुद्धा याचे एक वाहन आहे. असे दोघं युनिट म्हणून आपले 2 वाहनं जिल्ह्यामध्ये आहे. तर आपण याचा आता ग्रामीण आणि शहर दोन्ही ठिकाणी याचा वापर करणार आहोत.
याचं चालन डायरेक्ट आपलं वाहतूक विभागाला भरायचं की कसं काय?
बरोबर, याचे तुमचे मोबाईलवर याचे चालान येणार त्यामध्ये आणि तुम्ही ते वाहतूक विभागाकडे भरू शकतात. जर तुम्ही चालान नाही भरले वेळेवर तर ते केसेस कोर्टामध्ये पण आम्ही पाठवतो आणि कोर्टात जाऊन मग त्याचा निपटारा होत असतो. परंतु ते आम्हा लोकांना सूचना आहे की तुम्ही जर ट्रॅफिक विभागाला त्याचे चालन भरले तर पुढची तुमच्यावर कारवाई होणार नाही.
सर, लोकांना काय आवाहन करणार आहात आपण आता वाहतूक नियमांसंदर्भामध्ये?
आणि आता यामध्ये ही सिस्टीम मॅन्युअल नाही राहिलेली, ही ऑटोमॅटिक सिस्टीम आहे. तर ज्या ठिकाणी हे वाहन उभे राहणार त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे ट्रॅफिक व्हायोलेशन असेल, ट्रिपल सीट, मोबाईलवर बोलणे असेल, तर ते आपोआप ट्रॅक करून ते दंड भरणार आहे त्याच्यामध्ये. तर नागरिकांना हेच आव्हान आहे की आपण गाडी चालवताना ट्रॅफिक नियमांचे पालन करा आणि सजग आणि सतर्क राहून आपण ही गाडी चालवा, हेच आव्हान.